सध्या महागाईचा मुद्दा देशभरात सुरू असून सामान्य नागरिकांना त्याची झळ बसत आहे. अशातच महागाईची झळ टरबूज आणि खरबूज खाणाऱ्यांना सुद्धा बसत आहे. यंदा पाऊस कमी जास्त प्रमाणात पडल्याने शेतातील मालाची आवक कमी झाली आहे. सध्या मुस्लिम समाज बांधवांचा रमजान महिना सुरू असल्यामुळे टरबूजसोबतच खरबूज आणि इतर फळांना देखील मागणी वाढली आहे. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी भाव जास्त असल्याचे फळ विक्रेते सोनू बागवान यांनी महाराष्ट्र वाईब न्यूजशी बोलताना सांगितले.
म्हणजे माल आता सध्याला लई महाग आहे. गेल्या वर्षी जरा स्वस्त होतं. आता हे रमजानमुळं त्याच्यामुळं जरा महाग आहे. माला पाणी नाही मुळं मालाचे कमी आहे जरा लागवड, त्याच्यामुळं थोडं महाग आहे.
Maharashtra vibe news प्रतिनिधी गणेश राऊत, शहागड, जिल्हा जालना.
क्या रेट दाडा भाऊ? साठ रुपये सत्तर रुपये किलो.